राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम,
ही थेट दृश्य आपण पाहतोय धर्मध्वजारोहण सोहळ्याची अयोध्येमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही वेळातच धर्मध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे. सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमानतळावर आगमन झालं. योगी आदित्यनाथ यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर सप्तमंदिरामध्ये सात मंदिरांमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मूर्तींचं दर्शन घेतलं, पूजा केली आणि त्यानंतर आता धर्मध्वजारोहण सोहळा पाहण्यासाठी जवळजवळ आठ हजारांहून अधिक आमंत्रितांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. सामान्य भाविकांसाठी दर्शन बंद आहे, मात्र ही थेट दृश्य, ताजी दृश्य आपण पाहतोय धर्मध्वजारोहण सोहळ्याची अयोध्येतून.
जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय
आणि हा कार्यक्रम सुरूच आहे तोपर्यंत आपण Mohanbuwa Ramdasi आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामदासीजी, पुन्हा एकदा नमस्कार. आपण ही दृश्य प्रेक्षकांना दाखवतोय धर्मध्वजारोहण सोहळ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि ही सगळी दृश्य पाहता डोळे दिपवणारी ही दृश्य आहे. आपण याचं वर्णन कसं करू शकता?
हा एक मोठा अ, अपूर्व अशा प्रकारचा सोहळा भारतवर्षामध्ये संपन्न होतोय.
हम्म
<clears throat> राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामीजींचं एक स्वप्न होतं की देव, देश आणि धर्म याची एक व्यापक संकल्पना आहे. ही एक संकुचित संकल्पना नाही आहे. हा धर्मध्वज म्हणजे अखिल विश्वाचं एक फार मोठं आदराचं स्थान आहे आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्याकडे पाहत आहोत. आमचा हिंदू धर्म जो आहे, आमची संस्कृती जी आहे, ही भारतीय संस्कृती ही सर्व धर्मांना, सर्व पंथांना एकत्र घेऊन चालणारी आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये हाच संदेश सर्वांना दिला आणि तोच संदेश जसा आता आपल्याला या माध्यमातून मिळतो आहे, तसं अनेक कालापूर्वी अनेक युगा झाली आपल्यामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये अनेक संत महंत झाले आणि त्याच्यामध्ये विशेषतः मला समर्थांचा उल्लेख करावासा वाटतो. कारण समर्थ रामदास स्वामी जेव्हा अयोध्येला गेले होते तेव्हा अयोध्येला गेल्यानंतर राम जन्मभूमीचा जो मंदिर निर्माणाचा संकल्प जो होता तो समर्थांनी केलेला होता आणि त्याची साक्ष म्हणून समर्थ रामदास स्वामीजींनी अयोध्येमध्ये शरयूच्या तीरावरती मारुतरायांची स्थापना केलेली आहे. मी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सहभागी होतो आणि त्यावेळेला त्या मंदिरामध्ये जाऊन आलो. आपल्या पुढारी न्यूजच्या माध्यमातून तिथे माझी मुलाखत घेतली गेली आणि तेव्हा त्याचं महात्म्य मी सांगितलं होतं. आणि तोच प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याचा आनंद कदाचित त्याच्यापेक्षाही आणखीन हा आनंद द्विगुणित अशासाठी होतो आहे, कारण हा धर्मध्वज आजच्या तिथीला संपन्न होतोय. आजची तिथी फार विशेष आहे. आजच्या तिथीला, या पंचमी तिथीला राम जानकी म्हणजे राम सीता मातेच्या विवाह सोहळ्याची ही तिथी आहे. किती आनंद असेल, किती अशा प्रकारचा अलौकिक सोहळा असेल आणि तोच सोहळा जणू आज आपण आपल्या डोळ्यांनी अनुभवतो आहोत. आपण भारतीय इतके भाग्यवान आहोत, इतके भाग्यशाली आहोत की हा सोहळा आपल्याला न भूतो न भविष्यती आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभवता येतोय.
अगदी. रामदासीजी, आपण हे दृश्य सध्या पाहतोय. आठ हजारांहून अधिक आमंत्रितांना यावेळी आमंत्रण देण्यात आलेलं आहे. ही जी भूमी आहे पवित्र आहे, आपण सगळे जाणतो. काही भाविक आहेत, त्या भाविकांना दर्शन सामान्य भाविकांना बंद करण्यात आलेलं आहे. मात्र ही जी भूमी आहे या भूमीचं महत्त्व कसं अधोरेखित करता येईल, आजच्या धर्मध्वजारोहण सोहळ्याचं महत्त्व आपण कसं अधोरेखित करू शकतो?
आजच्या धर्मध्वजाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मला असं वाटतं की तिथे येणारे, की तिथे जाऊ न शकणारे, आज त्यांच्या मनामध्ये अनेक कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु नाहीये. म्हणजे आज जरी अयोध्येला जाता आलं नाही किंवा तिथे जाऊनही त्या सोहळ्यामध्ये आपल्याला सहभागी होता आलं नाही, तरी सुद्धा आपल्या दृष्टीनं हा इतका अलौकिक आणि अपूर्व सोहळा आहे की त्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष या शेवटी हा देह नाशिवंत आहे हो, या डोळ्यांनी पाहणं आणि आत्मदृष्टीनं पाहणं याच्यामध्ये फरक असतो.
हम्म. हो,
म्हणून मला असं वाटतं की आपण उघड्या डोळ्यांनी आत्ता या क्षणाला पाहू नाही शकलो तरी सुद्धा आनंद आपल्या कित्येक वर्षानुवर्ष हा टिकून राहणारा आनंद आहे आणि तो आनंद आपण जिथे असू तिथे तो अनुभवतो. घराघरामध्ये आज भगवा ध्वज फडकतो आहे, घराघरामध्ये आज राम आहेत, घराघरामध्ये आज रामनामाचा जयघोष होतो आहे. हाच आमच्या दृष्टीनं फार मोठा अलौकिक सोहळा आहे आणि हा धर्मध्वज आमच्या संस्कृतीचं प्रतीक आहे, विश्वशांतीचं प्रतीक आहे. कारण आमची भारतीय संस्कृती आहे ना, ही भारतीय संस्कृती ही अखिल विश्वाला बरोबर घेऊन जाणारी आहे. त्यामुळे आमचा धर्म संकुचित नाहीये. आमच्या धर्माची एक अशी व्याख्या करता येईल, आमच्या धर्माचं विशेषत्व असं आहे की आमचा धर्म हा हिंदू धर्म जो आहे हा अखिल विश्वाला आपल्या कवेत घेऊन जाणारा धर्म आहे. त्यामुळे आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये असा संकुचित भाव नाहीये, कोण गेला कोण नाही, तिथे जाता आलं नाही जाता आलं तरी सुद्धा हा सोहळा अयोध्येमध्ये संपन्न होतो आहे, म्हणजे आमच्या घरामध्ये संपन्न होतोय, आमच्या हृदयामध्ये संपन्न होतोय, आमच्या भारतीयांच्या मनामनामध्ये संपन्न होतो आहे, अशी आमची भावना आहे.
अगदी. रामदासीजी, या सोहळ्यामुळे हा जो भव्य सोहळा होतोय, आपण पहिले सुद्धा म्हणालात की या सोहळ्याची इतिहासामध्ये नोंद केली जाईल. या संपूर्ण सोहळ्याचा संपूर्ण जगभरामध्ये संदेश कसा पोहोचलेला आहे?
जगभरामध्ये विश्वाच्या दृष्टीनं हा सोहळा संपन्न होतोय. म्हणजे आज देशात, विदेशात सगळीकडे या सोहळ्याचं फार सुंदर अशा प्रकारचं एक अ, तिथे सोहळ्याचा एक आनंद हा सगळीकडे पाहायला जातोय. आणि म्हणून आता जसं सांगितलं की तसं आम्हाला प्रत्यक्ष सहभागी होता नाही आलं तरी सुद्धा आमच्या याच्या आधीच्या पिढ्यांचा उद्धार झालेला आहे असं मी समजतो. आमच्या पुढच्या पिढ्याही त्याच्यामुळे उद्धारलेल्या आहेत असं आम्हाला वाटतं.
हं.
कारण समर्थांचं जे स्वप्न होतं की रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी. आता कथा म्हणजे काय? कथा म्हणजे रामाचं नाव आहे, कथा म्हणजे रामाचा गुणगौरव आहे, कथा म्हणजे रामाचं जीवनशैली आहे, कथा म्हणजे रामाची शिकवण आहे. आणि ही सर्व अंत सर्वांच्या अंतःकरणामध्ये, सर्वांच्या मनामनामध्ये राम असावा. कारण राम हा काही फक्त मूर्तीमध्ये, फक्त एखाद्या मंदिरामध्ये असतो असं आम्हाला वाटत नाही. त्याचं कारण असं की प्रत्येकाच्या अंतःकरणातल्या हृदयस्थ असणारा परमात्मा म्हणजे आमचा श्रीराम आहे. अशी आमची व्यापक भूमिका आहे. अयोध्येतलं राम मंदिर हे आमच्या अंतःकरणातल्या प्रतिमेचं, अंतःकरणातल्या रामाचं ते अधिष्ठान आहे. त्यामुळे मंदिर, मठ, स्थापना याच्यापेक्षाही आमच्या हृदयस्थ असणाऱ्या परमात्म्याची आज आम्ही पूजा करतो आहोत. आणि त्यांचा शिरस आज खऱ्या अर्थानं म्हणजे आज पूर्णत्व आलंय. राय अयोध्येमधल्या रामाच्या मंदिरावरती ध्वज आज विराजमान होणं म्हणजे आमच्या दृष्टीनं ही अखिल भारतामध्ये, अखिल विश्वामध्ये ही हिंदू राष्ट्राच्या निर्मितीचं समर्थांचं स्वप्न साकार होत आहे असं मला निश्चितपणे वाटतं.
अगदीच आहे आणि तो आनंद तुमच्या शब्दा शब्दामधून झळकताना आम्ही पाहतोय. रामदासीजी, मागच्या वेळी सुद्धा रामललाची मूर्ती जेव्हा आपण पाहिली, सगळ्या प्रेक्षकांनी पाहिली, जगभरात ही मूर्ती पाहिली गेली, तेव्हा अक्षरशः अंगावर काटा आला आणि तो रोमांच जे खडे खडे राहिले किंवा उभे राहिले ते आपण सगळं पाहिलेलं होतं.
हो,
मात्र आता ज्यावेळी तुम्ही अयोध्येमध्ये होता तिथलं एकूणच वातावरण, एकूणच परिस्थिती आमच्या प्रेक्षकांना किंवा आपला एखादा वैयक्तिक अनुभव असेल तर आमच्या प्रेक्षकांसोबत तुम्ही शेअर करू शकाल?
निश्चितपणे शेअर करू शकतो. कारण जेव्हा मला आपल्या pudhari news कडून अशी बातमी आली की आपल्याला माझी मुलाखत घ्यायची आहे, तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये खरंच अश्रू आले.
हं, हं.
कारण पहा की आपलं चॅनेलच्या माध्यमातून इतकी वर्षानुवर्ष जे मारुतरायांचं मंदिर फारसं प्रकाशात नव्हतं, कुणाला माहिती नव्हतं, ते आपल्या चॅनेलमुळे, आपल्या याच्यामुळे ते प्रकाशात आलं. आणि मला असं वाटतं की मी त्या दिवशीचा अनुभव आपल्याला सांगेन. मी त्या दिवशी हनुमानगढीवरती गेलो होतो आणि आज जो ध्वज उभा राहतोय ना, त्या ध्वजावरती अनेक ठिकाणी मारुतरायांचं चिन्ह असतं.
हं.
का बरं असतं ते? कारण ध्वज सांभाळण्याची, ध्वजाची प्रतिमा आहे किंवा ध्वजाचं जे महत्व आहे ते मारुतरायांच्या स्वाधीन असतं. म्हणजे याचा अर्थ काय, राम रामाचं दास्यत्व करणारा मारुती आहे. म्हणून मला त्याचं स्मरण झालं की या ध्वजावरती मारुतरायांचं चिन्ह असतं, या ध्वजावरती ओंकार असतो.
आणि जेव्हा आम्ही हनुमानगढीवरती त्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्याच्या वेळी होतो तेव्हा अयोध्येचं रक्षण करण्यासाठी रामरायांनी मारुतरायांची ते व्यवस्था किंवा तिथे योजना केली होती आणि तो प्रसंग मला आठवतो आणि तोच प्रसंग आजही मला सांगावासा वाटतो की त्या सोहळ्यामध्ये संपूर्ण देहभान हरपून जाणं, आपल्या स्वतःला विसरून जाणं, स्वतःला आपण राममय होऊन जाणं आणि संपूर्ण आपलं जीवन हे रामस्वरूपी लीन होणं म्हणजे काय असतं ते मी स्वतः तिथे अनुभवलं.
अगदी रामदासीजी, आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते जे धर्मध्वजारोहण होत आहे त्याचं शास्त्रीय आणि आध्यात्मिक महत्त्व तुम्ही समजावू शकता का?
होय.
हा ध्वज नेमका दर्शवतो काय?
हा ध्वज हा खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाला जशी अनेक प्रकारानं पूर्णत्व पूर्णता म्हणतो आपण की आपल्या जीवनाचं साफल्य केव्हा होतं.
हम्म हम्म
समर्थ रामदास स्वामी असं म्हणतात की नरदेही आलियाचे उचित, काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. याचा अर्थ असा की आपल्या जीवन नौका जी आहे, आपला देह केव्हा सार्थकी होतो, जेव्हा आपण आपल्याला परमात्म्याचं दर्शन होतं, आपल्याला परमात्म्याच्या अंकित जाता येतं किंवा परमात्म्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो.
हम्म
हे जसं आपल्या देहाचं पूर्णत्व आहे तसं मंदिरांचं, मठमंदिरांचं पूर्णत्व जे आहे, जसं आपण शिखर बसवतो किंवा कलश बसवतो, कलश स्थापना होणं म्हणजे काय, तर त्या मंदिरामध्ये ती देवता जागृत रूपानं होणं आणि धर्मध्वज त्या मंदिरावरती निर्माण होणं म्हणजे अखिल विश्वाला या अयोध्येमध्ये रामराया जागृत आहेत, मारुतरायाही जागृत आहेत आणि संपूर्ण विश्वाचं ते पालन करता आहेत, अशा दृष्टीची भावना आमच्या दृष्टीनं शास्त्रही आहेच. शास्त्राचं तर महत्व निश्चितपणे आहे, पण शास्त्रापेक्षाही मला असं स्वतःला वाटतं की हे खरं शास्त्र आहे की आज या धर्मध्वजाच्या माध्यमातून अखिल विश्वाचा चालक, पालक आणि नायक हे आमचे रामराया आहेत. हेच आजच्या या धर्मध्वजाच्या माध्यमातून सिद्ध होत आहे.
अगदी अगदी रामदासीजी, आपण पाहतोय की जवळजवळ पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर ही रामनगरी ज्या गौरवाच्या शिखरावर पोहोचलेली आहे, आपले अनुभव आपण आम्ही ऐकतच आहोत आणि खूप छान वाटतं हे अनुभव तुमच्याकडून ऐकताना. मात्र प्रभू श्रीराम किंवा माता सीता यांचा आदर्श विवाह जो आपण पाहिला, आजच्या तरुण पिढीसाठी हे सगळं कसं प्रेरणादायी ठरू शकतं?
पहा, या आजच्या तरुण पिढीसमोर मला असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक तरुण पिढीनं आजच्या रामरायांचा जीवन आदर्श जो आहे म्हणजे बंधुभाव कसा असावा, एक पत्नी व्रत कसं असावं, देशाचं पालन कसं करावं किंवा देशनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा, समाजनिष्ठा, लोकांच्या अंतःकरणामध्ये कशा प्रकारानं आपलं एक अंतःकरणामध्ये स्थान निर्माण करावं, या सर्वांगानं जर विचार केला तर समर्थांनी रामरायांचं वर्णन केलं आहे की रामचंद्रांच्या सारखा या त्रिभुवनामध्ये, या विश्वामध्ये हा जो देव रामराय होऊन गेले, त्या रामरायांचा संपूर्ण आदर्श जो आहे हा आदर्श आजच्या तरुण पिढीनं घेण्याची अत्यंत गरज आहे. कारण रामाच्या जीवनामध्ये पूर्णत्व आहे, म्हणजे बाकी देवतामध्ये नाही असं नाही, पण रामाच्या जीवनातलं जे पूर्णत्व आहे ना, ते पूर्णत्व अन्यत्र आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे एकपत्नी व्रत असेल, बंधुभाव असेल, पितृ पितृप्रेम असेल, मातृप्रेम असेल.
हम्म, हम्म.
पहा ना आपण की साधा एवढा त्या राज्याभिषेकाचा सोहळा संपन्न होतोय. विचार करा आपण की आपल्या घरामध्ये सोहळा आहे आणि त्याच दिवशी अशी काहीतरी घटना घडते आहे की तो सोहळा होत नाहीये. हे सर्वसामान्य आपल्याला किती दुःख होतं.
हम्म.
रामराया प्रत्यक्ष त्या सिंहासनावरती विराजमान होणार होते, रामरायांचा राज्याभिषेक सोहळा होणार होता आणि काही क्षण, अगदी काही अवधी होता आणि त्याच्या त्याच अवधीमध्ये कैकई मातेकडून आदेश दिला जातो की रामा, तुला चौदा वर्ष वनवासात जायचंय. काय अवस्था झाली असेल, कशी अंतःकरणाची व्याकुळता झाली असेल.
हो.
अहो, आपल्याला हे ऐकलं तरी सुद्धा आपले डोळे भरून येतात, ऐकलं तरी सुद्धा आपल्या अंगावरती रोमांच येतात. रामरायांची काय अवस्था असेल. मला असं वाटतं की हाच आदर्श आहे, ही शिकवण आहे. ही शिकवण साधीसुधी नाहीये. आजच्या तरुण पिढीनं आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग येतील, अनेक प्रकारचे मानापमानाचे नाट्य घडतील, मग तो धर्मकार्य असेल, समाजकारण असेल, राजकारण असेल, सगळ्या व्यक्तींनी, तरुणांनी, युवकांनी, सर्वांनीही हा रामाचा आदर्श घेणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि ही थेट लाईव्ह दृश्य पंतप्रधान सरसंघचालकांनी दर्शन घेतलेलं आहे. अयोध्येमध्ये राम मंदिरावर धर्मध्वजारोहण सोहळा काही वेळातच, काही मिनिटांमध्येच पार पडणार आहे आणि त्यापूर्वीचे आपण हे दृश्य पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पूजा अर्चना होतीये, होम हवन केला जातोय. आणि समर्थ संप्रदायाचे रामदासीजी आपल्या सोबत आहेत. मगाशी आपण त्यांच्याशीच बोलत होतो, त्यांच्याकडून उपदेश घेत होतो. रामदासीजी, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आता या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं देश विदेशातील भक्तांना आपण कोणता आशीर्वाद आणि संदेश देणार आहात?
अ, सर्व भक्तांना आणि सर्वांनाही मी असं सांगू इच्छितो की आजचा सोहळा हा केवळ आपल्यापुरता, आपल्या घरापुरता किंवा आपल्या परिवारापुरता मर्यादित नसून हा अखिल विश्वाचा सोहळा आहे.
हं.
आणि याच्यामध्ये सर्वजण तर मला असं वाटतं की सहभागी आहेतच, पण हा सोहळा केवळ आजच्या दिवसापुरता मर्यादित न ठेवता मला असं वाटतं की हा सोहळा आपल्या आजच्यासाठी फक्त मर्यादित नसून हा आपल्या संपूर्ण जीवनाशी निगडीत आहे आणि अखंड स्मरणात राहील अशा प्रकारचा सोहळा आहे.
हं.
आणि तो सोहळा अखंड आपल्या स्मरणामध्ये राहावा. देशातल्या विदेशातल्या सर्व प्रेक्षकांनी, सर्व भक्तांनी हा सोहळा आपल्या डोळ्यामध्ये टिपून अंतःकरणामध्ये आपल्या तो समाविष्ट करावा.
अगदी रामदासीजी, आपण बोललेला प्रत्येक आपण दिलेला प्रत्येक उपदेश प्रेरणादायीच आहे आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा फायद्यासाठीचाच आहे. खूप खूप आभार आपले, आपण सविस्तर बोललात त्यासाठी.